रागिणी आणि होस्टेलमधील भयानक गोष्ट. रागिणी पहिल्यांदाच तिच्या नवीन कॉलेजच्या मुलींच्या हॉस्टेलमध्ये राहायला आली होती. हॉस्टेल खूप जुने होते. भिंतीवर ओलसरपणा, लांब अंधुक गॅलऱ्या आणि दररोज रात्री विचित्र आवाज येत असत. पहिली रात्र ठीकठाक गेली, पण रात्री साधारण दोन वाजता रागिणीची झोप उडाली. तिला असं वाटलं की कोणीतरी हळूच तिचं नाव घेतलं, रागिणी. तिला तिला वाटलं की कदाचित स्वप्न असेल आणि ती परत झोपी गेली. दुसऱ्या रात्री पुन्हा तेच घडलं, रागिणी, दार उघड. यावेळी आवाज अगदी स्पष्ट होता. रागिणी घाबरली, पण हळूहळू उठून दरवाजाजवळ गेली. तिने हळूच विचारलं, कोण आहे? बाहेरून कुठलाही आवाज आला नाही. तिने दाराच्या फटीतून डोकावून पाहिलं, पण बाहेर कोणीच नव्हतं. तिचं हृदय जोरजोरात धडकत होतं. तिसऱ्या रात्री पुन्हा तोच आवाज आला. तेव्हा रागिणीने धाडस करून दार उघडलं. दार उघडताच तिला दिसलं, पांढऱ्या कपड्यातील एक मुलगी, केस पूर्ण विस्कटलेले, चेहऱ्यावरचा अर्धा भाग काळा, जणू भाजलेला, आणि तिने तिथेच उभी होती. तिचे डोळे लाल होते आणि विचित्र वाकड्या हास्यासह ती म्हणाली, तू माझ्या जागेवर झोपतेस. रागिणी घाबरून ओरडली आणि मागे सरकली. ती भूतासारखी मुलगी हळूहळू खोलीत आली आणि ज्या पलंगावर रागिणी झोपत होती त्याच पलंगावर जाऊन बसली. सकाळ होताच रागिणी घाबरलेल्या अवस्थेत वॉर्डनकडे धावली आणि वॉर्डनला सगळं सांगितलं. वॉर्डन काही क्षण शांत राहिला, मग म्हणाला, मागच्या वर्षी या खोलीत राहणारी मुलगी खिडकीतून पडून मरण पावली होती. त्यानंतर या खोलीत राहणाऱ्या प्रत्येक मुलीला तोच आवाज ऐकू येतो येतो म्हणून ही खोली बंद ठेवण्यात आली होती. पण कदाचित स्टाफकडून चुकून चावी आतच राहिली असावी. रागिणीच्या डोळ्यात भीती गोठली होती. वॉर्डनने ती खोली कायमची बंद करून टाकली, पण आजही रात्री दोन वाजता त्या हॉस्टेलमध्ये काही मुली घाबरत घाबरत ऐकतात, रागिणी, कुणी आहे का माझ्या जागेवर?